जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुणे येथे विविध मागण्यांसाठी हसूड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेतीपंपाचं शेतकऱ्यांचं वीज बिल कायमस्वरूपी माफ व्हावं, बँक, पतसंस्था, फायनान्स कंपनी यांनी शेतकऱ्यांनी काढलेल्या कर्जाची पूर्ण माफ करावी, दोन साखर कारखान्यांची आंतरआट रद्द करावी, शेतकऱ्यांच्या उसाला साखर कारखान्याने प्रतिटनाला पाच हजार रुपये द्यावेत, गाईच्या दुधाला हमीभाव मिळावा या आणि विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये शेतकरी संघटना राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील, शिवाजीराव नालखेडे, कालिदास आपेट, शिवाजी पाटील, शेतकरी संघटना महिला आघाडी राज्याध्यक्षा डॉक्टर प्रगती खरे चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.